नमस्कार शेतकरी बंधूंनो, सध्या पावसाळी वातावरण असून शेतकऱ्यांच्या प्रत्येक पिकावरती नियमित अंतराने औषध फवारण्या सुरू आहेत. तर अशा वातावरणामध्ये आपण प्रत्येक फवारणीमध्ये स्टिकर, स्प्रेडर, penetrater यांचा वापर करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. तर यासाठी तुम्ही Varsha Agro कंपनीचे उत्तम परिणामकारक असणारे मॅक्झिसिलॅनॉल हे प्रोडक्ट तुम्ही निश्चित वापरा. हे एक नॉन आयोनिक सिलिकॉनयुक्त स्टिकर, स्प्रेडर, penetrater असून याचे वापरण्याचे प्रमाण खूप कमी आहे, त्यामुळे आपल्या खर्चात खूप बचत होते आणि याचे रिझल्टसुद्धा खूप उत्तम आहेत. मॅक्झिसिलॅनॉल हे सर्व पिकात उपयुक्त असून हे सर्व कीटकनाशक, बुरशीनाशक तसेच तणनाशकाबरोबर देखील मिश्रणशील आहे. तसेच यामध्ये सिलिकॉन असल्यामुळे पिकांना सिलिकॉनची उपलब्धता होते आणि याचा फायदा पाने निरोगी होऊन रोग कीड प्रतिकारक क्षमता वाढते. तर मॅक्झिसिलॅनॉलचे वापरण्याचे एकरी प्रमाण पंच्याहत्तर मिली प्रति एकर किंवा शंभर लिटर पाण्यासाठी तुम्ही पंचवीस ते तीस मिली देखील वापरू शकता. मॅक्झिसिलॅनॉलची कार्यपद्धती आपण पुढे स्लाइडच्या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वप्रथम पहिली जी स्लाइड दिसते यामध्ये आपण बघू शकता की मॅक्झिसिलॅनॉल स्प्रेडर म्हणून पसरण्याचे काम कशा प्रकारे करत आहे आणि मधली जी स्लाइड आहे त्यामध्ये आपण बघू शकता की मॅक्झिसिलॅनॉलचे द्रावण कशा प्रकारे पानावर औषध दीर्घकाळ टिकवून ठेवण्याचे काम करते हे आपण पाहत आहोत. आणि शेवटची जी स्लाइड आहे यामध्ये आपण फक्त पाण्याबरोबर औषधाची फवारणी केलेली आहे. तर आपण बघू शकता की पानावर कसल्याही प्रकारचे औषध राहत नाही, सर्व औषध ओघळून खाली येत आहे आणि आपली फवारणी वाया जात आहे. तर अशा प्रकारे आपण मॅक्झिसिलॅनॉलचा वापर फवारणीमध्ये केला तर उत्तम कव्हरेज मिळू शकते, तसेच फवारणी वाया न जाता त्याचा खूप चांगला फायदा होतो. तर शेतकरी मित्रांनो, मॅक्झिसिलॅनॉलचा वापर तुम्ही आपल्या शेतामध्ये नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटद्वारे कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूबच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.